नमस्कार यूट्यूब मंडळी, झी मराठीने एका नव्या मालिकेची घोषणा केली आहे. लाखात एक आमचा दादा ही मालिका लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. या मालिकेचा फक्त पोस्टर प्रदर्शित करण्यात आला होता. चार बहिणींचा सांभाळ करणारा, बहिणींना आईची माया देणारा असा हा भाऊ लाखात एक आमचा दादा म्हणून प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. या मालिकेत लोकप्रिय अभिनेता नितीश चव्हाण मुख्य भूमिका साकारणार आहे. या मालिकेचा जबरदस्त प्रोमो प्रेक्षकांसमोर आला आहे. प्रोमोची सुरुवातच खंडोबाच्या देवाळात होते. मोठमोठ्याने वाजणाऱ्या तुताऱ्या आणि सगळीकडे उडणारा भंडारा वातावरण मोहून टाकत आहे. यात बलदंड भाऊ आणि करारी नजर असणारा आमचा दादा सगळ्यांचं लक्ष वेधून घेत आहे. ही भूमिका अभिनेता नितीश साकारणार आहे. नितीशचं झी मराठीशी खूप जुनं नातं आहे. नितीशने झी मराठीवरील सर्वाधिक लोकप्रिय मालिका लागीर झालं जी मध्ये अजय म्हणजेच अज्याची भूमिका साकारली होती. या मालिकेने टी आर पीचे सगळे रेकॉर्ड तोडले होते. सोबतच झी मराठीला प्रचंड लोकप्रियता मिळवून दिली होती. आता पुन्हा एकदा नितीश झी मराठीवर परत आला आहे. तो नव्या मालिकेतून प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. तर मित्रांनो, आपण अभिनेता नितीश चव्हाण याला पुन्हा पडद्यावर बघण्यासाठी किती उत्सुक आहात हे कमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूया अशाच व्हिडिओसोबत. जय महाराष्ट्र.